ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भारत बंदच्या पार्श्वभूमीवर पुणतांबा गावामध्ये कडकडीत बंद पाहायला मिळतोय. पुणतांबा गावामधील शेतकऱ्यांनी भारत बंदला पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान ऐतिहासिक शेतकरी जे संप करणार आहेत याला आता पुणतांबामध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. पुणतांबा गावामध्ये सध्या कडकडीत बंद असलेला पाहायला मिळतोय.
दिल्लीत सुरू असलेल्या कृषी विधेयक विरोधातील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज भारत बंदचं आवाहन करण्यात आलं आहे आणि आता आपण आहोत पुणतांबे गावात. याच गावातून शेतकरी संपाची ऐतिहासिक हाक देण्यात आली होती आणि शेतकरी संप करण्यात आला होता. आपण आत्ता पुणतांबे गावात आहोत. या ठिकाणचे दृश्य पाहू शकतो. पुणतांबे गावातील लोकांनी सुद्धा या भारत बंदला प्रतिसाद दिलेला आहे. आज कालपासूनच गावातील सर्व व्यवसाय बंद ठेवण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्या दृष्टीने आत्ता सकाळची ही चित्र आहेत. सकाळी जर पाहिलं तर ग्रामीण भागात सकाळीच दुकानं सुरू होतात. शेतकरी वर्ग हा गावात येत असतो, भाजीपाला असेल, दूध असेल यासाठी. मात्र आज सकाळपासून जर चित्र पाहिलं तर सगळे व्यवसाय हे सकाळपासून बंद आहेत. सगळी दुकानं आज या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहेत आणि या भारत बंदला हा पाठिंबा पुणतांबे गावातून देण्यात आलेला आहे. एकूणच जर पाहिलं तर पुणतांबे गावाला इतिहास असून शेतकरी संपाची हाक याच गावातून देण्यात आली होती. तर याशिवाय शेतकरी कन्यांनी सुद्धा, कृषी कन्या ज्या आहेत त्यांनी सुद्धा याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्यामुळे आजच्या या भारत बंदला या पुणतांबेकरांनी सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. एकूणच जर पाहिलं तर भारत बंदला जो प्रतिसाद राज्यभरातून मिळतोय त्यात पुणतांबे गावाला सुद्धा महत्त्व आहे आणि या पुणतांबे गावात सुद्धा आज सकाळपासून कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता या कृषी विधेयकाच्या बाबतीत केंद्र सरकार काय विचार करणार की हे आंदोलन अशाच पद्धतीनं अजून तीव्र होत जाणार, हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं असेल. नितीन ओझा, ABP Majha, Puntamba.